लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेर तालुक्यातील नांदूर खंदरमाळ येथील भगवती माता विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीराम बाजीराव भागवत यांचा सेवापूर्ती आणि कृतज्ञता गौरव सोहळा रायगड पॅलेस इथं बावीस जूनला पार पडला. या कार्यक्रमासाठी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार डॉक्टर किरण लहामटे, थोरात कारखान्याचे चेअरमन बाबा ओहोळ, माजी सभापती अजय फटांगरे, महिला आणि बालकल्याण समितीच्या माजी सभापती मीराताई शेटे, पंचायत समितीचे माजी उपसभापती नवनाथ अरगडे, राजहंस दूध संघाचे व्हाईस चेअरमन राजेंद्र चकोर, थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील खेमनर, ॲडव्होकेट अशोक हजारे, मनसेचे नेते किशोर डोके, असंघटित बांधकाम कामगार तालुका अध्यक्ष जयराम ढेरंगे, मार्केट कमिटीचे संचालक सुरेश कान्होरे, दूध संघाचे संचालक तुकाराम दातीर, माजी जिल्हा परिषद सदस्य सुनंदाताई भागवत, संतोष शेळके, आवारी, सुवर्णा फटांगरे, डॉक्टर कामेश टावरे, बबलू उर्फ सचिन खेमनर, गणेश सुपेकर तसेच राजकीय क्षेत्रातील मान्यवर, विविध संस्थांचे मुख्याध्यापक, पालक, विद्यार्थी यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
हा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या आशासाठी मित्रांनो, कारण सर शिक्षण क्षेत्रात निवृत्त होत आहेत आणि आज ग्रामीण भागातल्या शिक्षणाची अवस्था अत्यंत वाईट आहे. इथे अजयराव फटांगरे आहेत, बाबा ओहोळ आहे. आम्ही बघतो की या शाळांना कोणी वालीच राहिलेली नाही. शासन आता ही शिक्षणाची चळवळ आपण सुरू केली आहे. आमच्याही ग्रामीण भागातल्या मुलांना उत्तम इंग्रजी बोलता आलं पाहिजे. आमच्याही ग्रामीण भागातल्या मुलांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे सायन्सचे प्रयोग पाहण्याची लॅबोरेटरी पाहिजे. स्टेम नावाचं हे सांगेल. आणि कोणी मनुष्य स्वस्थ बसून मित्रांनो सेवानिवृत्त झालं ना एक वर्ष खूप छान वाटतं. पाहुण्या रावळ्यांकडे जायला मिळतं, इकडं जा तिकडं जा, शाळेच्या बेंच सहभागी व्हायला आवडेल. त्यांनी खूप प्रयोग, खूप गोष्टी आपल्याला केल्या पाहिजे मित्रांनो. आपल्याला केवळ शासन हे मी सांगितलं ना, आदरणीय ताई त्यांचंही मोठं त्या ठिकाणी ताई स्वतः शिक्षिका होत्या, पण त्यांनी गरज सांभाळलं, तर त्यांचाही फार मोठा त्याग आहे. निश्चितपणाने एक आनंदी आणि आपल्याला जसं एक छान जीवन आपल्याला पुढे जगा, खूप आनंदी राहा. तुम्हाला सर्व परिवाराला, तुमची मुलं सुद्धा खूप कर्तबगार आहेत.
सारखा जो राजकारणामध्ये समाजकारणामध्ये एक चांगलं काम करतोय, तो तुमचा विद्यार्थी सांगतोय की सरांनी आमच्यावरती कसं संस्कार केले, सरांनी आम्हाला कसं शिकवलं, हे सगळं सगळं दातृत्व ज्ञानाचं तुमचं जे काही दातृत्व आहे, कर्तृत्व हे तुम्ही दाखवलं आणि आज तुम्ही सेवानिवृत्त होताय, म्हणूनच ही सगळी मंडळी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देत आहे. परमेश्वर तुम्हाला उदंड निरामय आयुष्य देवो. तुमच्या प्रपंचासाठी, तुमच्या गावासाठी तुमच्याकडनं खूप सारा योगदान मिळो ही या निमित्तानं आई भगवती चरणी. शाळेचं करावं तेवढं कौतुक आहे. मगाशी तुमच्या आताच्या मुख्याध्यापकांनी सांगितलं की या कशा पद्धतीने आम्ही लोकवर्गणी उभी केली, गावामध्ये कशा पद्धतीने आलं.
श्रीराम भागवत यांचा जन्म एक जून एकोणावीसशे सहासष्ट साली नांदूर खंदरमाळ या ठिकाणी झाला आणि त्यांचा सेवापूर्ती सोहळा देखील नांदूर खंदरमाळ इथंच पार पडलाय. अतिशय गरीब आणि खडतर प्रवासामधून श्रीराम भागवत यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. त्यांनी विद्यार्थ्यांना चांगलं ज्ञानदान केलं. त्यांना दोन मुलं असून मोठा मुलगा अविनाश हा औरंगाबाद या ठिकाणी काम पाहतोय, तर दुसरा मुलगा तुषार हा मुंबई या ठिकाणी नोकरी करतोय.
भगवती माता विद्यालयामध्ये मुख्याध्यापक आहे. या मुख्याध्यापक पदावर येण्यापूर्वी माझं जे शिक्षण आहे त्यासंबंधी माहिती या ठिकाणी मी देत आहे. एक गरीब कुटुंबामध्ये की माझा जन्म झाला, याच्यामध्ये बाजीराव आयलाजी भागवत हे वडिलांचं नाव, पार्वताबाई आयला हा पार्वताबाई बाजीराव भागवत हे आईचं नाव. दोन्ही काबाड कष्ट करून या ठिकाणी शेतकरी हां शेत व्यवसाय करत त्या ठिकाणी माझा एक सहा एकोणीसशे शहाण्णव या हां सहासष्ट रोजी जन्म झाला. त्यानंतर या ठिकाणी सातवीपर्यंत शिक्षण या ठिकाणी मी या जिल्हा परिषद शाळेमध्ये घेतलं. त्याच्यानंतर माध्यमिक शिक्षक हे जे आहे आमचे थोरले बंधू आहेत पंढरीनाथ बाजीराव भागवत, हे त्यावेळी शिक्षक होते, त्यांच्याकडे मी शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर अकरावी बारावी ज्ञानमाता ज्ञानमाता विद्यालय या ठिकाणी घेतलं. बी एस सी जे आहे F Y S Y T Y हे संगमनेर महाविद्यालयामध्ये बी एस सी फिजिक्स झालो. त्याच्यानंतर मी बी एडसाठी अप्लाय केला होता, परंतु त्यावेळेला मला बी एडला नंबर लागला नाही, म्हणून परत मी डी एडसाठी अप्लाय केला, डी एडला नंबर लागला आणि त्यावेळेला लागल्यानंतर या ठिकाणी हायस्कूलला मान्यता मिळाली आणि म्हणून मग मी डी एड सोडून या ठिकाणी या विद्यालयामध्ये अनट्रेन बी एस सी म्हणून या ठिकाणी कामावर लागलो. जून एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये मी या शाळेमध्ये परत बी पी एड केल्यानंतर रुजू झालो आणि या कालावधीमध्ये या ठिकाणचे संस्था चालक असतील किंवा ग्रामस्थ असतील, सर्वांच्या मदतीने या ठिकाणच्या विद्यालयाची शैक्षणिक जी काय भौतिक आहे ती सुविधा वाढवण्यासाठी मी मदत केली, त्यांनीसुद्धा या ठिकाणी मला मदत केली. ते शिक्षक आहे त्यांनीसुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे या विद्यालयाची प्रगती होण्यासाठी प्रयत्न केले. काही काळ शिक्षक या पदावर काम करत असताना सुद्धा ग्रामस्थ, शिक्षक, माजी विद्यार्थी या सर्वांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे मदत केली.
श्रीराम भागवत यांनी पुढील आयुष्यामध्ये जय हिंद चळवळीत काम करावं अशी अपेक्षा माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी व्यक्त केली आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.